पंढरपूर नगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज परत घेण्याचा अंतिम दिवस असताना शहरातील राजकीय वातावरण चांगलंच तापले. विशेषतः प्रभाग क्रमांक 4 मध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडीतून महत्त्वपूर्ण बदल करत नवी उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. या प्रभागातून पूनमताई जाधव यांना तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर करण्यात आला आहे. या निर्णयाला माजी नगरसेवक धनंजय कोताळकर व शिवसेनेचे ज्येष्ठ नेते साईनाथ भाऊ अभंगराव यांनी पाठिंबा दिला. यावेळी बोलताना दोन्ही नेत्यांनी आत्मविश्वास व्यक्त करत सांगितले की प्रस्थापितांचे कोणतेही आव्हान नाही. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही मैदानात उतरत आहोत आणि विजय निश्चित आहे. साईनाथ अभंगराव यांचे कोळी समाजात असलेले मोठे वलय आणि धनंजय कोताळकर यांचा नगरसेवक म्हणून असलेला अनुभव हे आमचे प्रमुख बळ असल्याचं ते म्हणाले. प्रभागातील अनेक समाजसेवक देखील आघाडीबरोबर असल्यानं विजय अधिक निश्चित असल्याचं नेत्यांनी नमूद केलंय. तसेच नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रणिताताई भालके यांनी मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्याचा संकल्पही व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी ज्येष्ठ नेते साईनाथ भाऊ अभंगराव, समाजसेवक गणेश भाऊ अंकुशराव, भावी नगरसेविका पूनमताई जाधव आणि भावी नगरसेवक धनंजय कोताळकर उपस्थित होते.
क्रमांक 4मध्ये माझ्या मुलीनं अपक्ष अर्ज भरलेला होता. मग ते तीर्थक्षेत्र आघाडीकडून जवळजवळ ज्ञानेश्वर काळे, आमचे शिंदे, धनंजय कोताळकर, मेंदळे ह्या अनेक लोकांनी फॉर्म भरले होते. ह्या सगळ्यांची घरी आमच्या बैठक झाली आणि सगळ्यांनी पूनम आणि धनंजय कोताळकर त्या प्रभाग 4मध्ये अ आणि ब मध्ये उभा राहून त्यांना सगळ्यांनी पाठिंबा दिला. कारण गेल्या 50-55 वर्षाची जनतेची सेवा करून मी कुठल्याही इलेक्शनच्या भानगडीत कधी पडलो नव्हतो. परंतु मुलांचा उत्साह निर्माण झाल्यानंतर जी विकास कामं अधुरी आहेत, गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्र शासनाने वेगवेगळ्या पद्धतीचं वारीचा कर द्या, टॅक्स असू द्या, नगरपालिकेचा टॅक्स असू द्या, ज्या ज्या मंत्र्याकडून एकनाथराव शिंदेकडून नगरविकास खात्याचा टॅक्स आणला, पण त्याचा हावभाव कुठे केला जात नाही. आणि गेल्या 40 वर्ष ज्यांच्याकडे सत्ता आहे त्या पंढरपूरचा विकास ही नावाला सुद्धा दिसत नाही. रस्ते अधुरे, आधी रस्ता तयार करायचा, मग पुन्हा पाईपलाईन टाकायची, पुन्हा रस्ता उकरायचा आणि पुन्हा रस्त्याचा खर्च टाकायचा. काय काय ठिकाणी रस्त्याने जाताना जे धुळीचे साम्राज्य आहे रस्त्याच्या बाजूने अजूनही, म्हणजे नगरपालिकेच्या माध्यमातून जी सेवा करायला पाहिजे होती ती सेवा पूर्तता गेल्या 40 वर्षामध्ये नाही झाली. मी महाराष्ट्रातून गजानन महाराजांच्या दर्शनाला गेलो, मी तिरुपती बालाजीला गेलो, पण तिथला विकास आणि तिथली स्वच्छता बघितल्यानंतर मला गर्व वाटला. जगाचा पालन करता पांडुरंग असताना ही दुर्दैव अवस्था या नगरपालिकेच्या 40 वर्ष नगरपालिका चालवणाऱ्या प्रशासकीय म्हणजे त्या गटानं इतकी दुर्दैव अवस्था केली. मग हा फंड गेला कुठं? भाषणं तर म्हणजे ऐकतोय मी यांची, इकडून 150 कोटी आणला, तिकडून 1800 कोटी आणला, तिकडून 1500 कोटी आणला, इकडून 20 कोटी घातला. मग कुठल्या चौकामध्ये कुठल्या निधीतून बोर्ड लावलाय, कोणता रस्ता कोणत्या निधीतून केलाय, कोणतं गटार, कुठलं ड्रेनेज, हे सगळं दाखवायला पाहिजे.
आता तुमचं विजन काय असेल?
आमचं विजन पंढरपूर जसं गजानन महाराजांचं क्षेत्र आहे, तिरुपती बालाजीचं क्षेत्र आहे, असं स्वच्छ पंढरपूर, सुंदर पंढरपूर आणि स्वच्छ पिण्याला पाणी आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून योग्य मार्ग असणार आहे. कारण परिस्थिती कशी आहे, नगर विकास खातं हे आमच्या नेत्यांकडे आहे, आरोग्य खातं आमच्या नेत्यांकडे आहे, पाणी पुरवठा खातं आमच्या नेत्यांकडे आहे, शिक्षण खातं आमच्या नेत्यांकडे आहे. हे सगळे विकासाचे ज्या जनतेच्या नजीकचे असणारे प्रश्न या राज्य सरकारच्या खात्याकडे आहेत. आणि ती आज जर तीर्थ विकास आघाडीला सगळ्या लोकांनी मतदान केलं तर या पंढरपूरच्या नगरपालिकेच्या नागरिकांचा कायापालट केल्याशिवाय आमचे लोक स्वस्थ बसणार नाही.
हे तुमच्या इतिहासात पहिल्यांदाच तुम्ही एवढे ज्येष्ठ नेते आहात, तुम्ही पाहिलं असेल, इतिहासात पहिल्यांदाच पालकमंत्री रस्त्यावर उतरून नगराध्यक्षाच्या पदासाठी धावत आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? जर एकीकडे त्यांनी विकास कामं केली असती आणि दुसरीकडे ते असे रस्त्यावर उतरतात, याबाबत तुम्हाला एक ज्येष्ठ नेते म्हणून काय वाटतं?
मला दुर्दैव वाटतंय अशा पालकमंत्र्याचं की त्यांना महाराष्ट्रातल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे अस्तित्व डळमळल्यासारखं वाटायला लागलं आणि त्या डळमळल्या अवस्थेमध्ये केवल्यासारखं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला इथल्या लोकप्रतिनिधीला बोलवून दम भरायला लागतोय.
भाऊ, नगराध्यक्ष बाबत तुमची भूमिका काय राहणार?
जनता ठरवणार आहे, जनतेतून नगराध्यक्ष निवडला जाणार आहे, जनता याच्यावर कौल देणार आहे. जे ऍक्टिव्हपणानं जनतेपर्यंत पराभव झाला तरी पोहोचण्याचं काम जे करतात ती जनता ठरवणार आहे.
ब मधून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. जे 4 ब मध्ये वार्डामध्ये जे काही कामं अपुरे राहिलेले आहेत ते पूर्ण करण्याचं काम करणार आहे. भले रस्ते काम असू द्यात, स्ट्रीट लाईटचे कामं असू द्यात, पाण्याची कामं असू द्यात, काही महिलांच्या अडचणी असतील त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित त्यांना काम करण्याचं आणि सुविधा करण्याचं काम करणार आहे.
तुम्हाला विश्वास आहे का?
तुम्ही विजय होणार?
100%.
जनता तुम्हाला आशीर्वाद रूपी मतदान देईल वाटते?
हो, 100%. कारण जनतेला वार्ड असू द्या किंवा शहर असू द्या, एक नवीन चेहरा पाहिजे. त्यामुळे हे काम करण्याची मला संधी मिळाली. मी या संधीचं नक्कीच सोनं करण्याचं काम करेल.
तुमच्या उमेदवारीपासून परिवर्तनाची नांदी आहे असं समजायला काही हरकत नाही.
हो, 100%.
पंढरपूर नगरपालिकेचे प्रभाग क्रमांक 4मधून तीर्थक्षेत्र विकास आघाडी नगराध्यक्ष प्रणितीताई भालके यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे नेते, समाजाचे नेते साईनाथ भाऊ अभंगराव, गणेश अंकुशराव यांनी जी माझ्यावर आज जबाबदारी सोपवलेली आहे, त्यांनी जी माझ्याजवळ जबाबदारी सोपवली आहे त्याला मी तडा न जाऊ देता मी वार्डाच्या विकासासाठी सदैव प्रयत्न करेन. आज 40 वर्ष झाले माझ्या वार्डात पिण्याची पाण्याची गंभीर समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे, ड्रेनेजची समस्या आहे. जर 40 वर्ष जर काम करत नसेल तर आम्हाला ही आता संधी आलेली आहे, त्या संधीचं सोनं करणार. प्रणितीताई भालके यांना नगराध्यक्ष करण्याचा आम्ही संकल्पच घेतलेला आहे. त्यांना नगराध्यक्ष करणार ही आमची जिद्द राहणार आहे.
प्रस्थापितांचं आव्हान वगैरे वाटत नाही तुम्हाला प्रभागात?
प्रस्थापितांची आणि प्रणितीताईची तुलनाच होऊ शकत नाही.
तुम्ही मागील 2-4 वेळा निवडणूक लढवली आहे, तुम्हाला निवडणूक लढवण्याचा अनुभव देखील आहे. मग कुठेतरी पुन्हा एकदा आता
त्यावेळेची परिस्थिती आणि आजची परिस्थिती खूप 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 वेगळी आहे.
विजय निश्चित आहे.
विजय हा निश्चित आहे.